सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात पहिल्यांदा आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाचं, 2009ला मला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत शिवसेना ह्या चार अक्षरामुळे जाता आलं आणि 2019ला सुद्धा देशाच्या लोकसभेत शिवसेना ह्या चार अक्षराच्या जोरावरच त्या ठिकाणी गेलो. आणि तिथं गेल्याच्या नंतर जो विश्वास माझ्या भागातल्या मायबाप जनतेनं त्या ठिकाणी माझ्यावर दाखवला होता तो विश्वास मी प्रामाणिकपणे सार्थ करायची भूमिका घेतली. मी त्यावेळेसच्या प्रचारातही म्हणत होतो की ओमराजे हा असा खासदार असेल की फक्त निवडणुकीपुरतंच, मतदानापुरतंच किंवा जोपर्यंत निवडणुकीचा कालावधी तो तिथपर्यंतच दिसणारा आणि नंतर पुन्हा गायब होणारा नसणार आहे. कायमस्वरूपी अखंडपणे आपल्या संपर्कात राहून आपल्या अडचणी, आपल्या व्यथा त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सोडवता येईल, त्याच्यावर कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल याच्यासाठी अखंड आपल्या कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे मी तुमच्या सगळ्याच्या सोबत राहील. हे जे वचन दिलं होतं ते मी 5 वर्ष अखंडपणे पाळत आलो. सगळ्यात महत्त्वाचं, मी माझा पूर्ण वेळ, कारण बरीचशी खासदार आमदार मंडळी जर आपण बघितले तर त्यांच्या कुणाचे 5 कारखाने, कुणाचे 7 कारखाने, कुणाच्या 150 संस्था, कुणाचे बरंचसं काही काही असतं आणि एक प्रतिष्ठा म्हणून ही लोकं राजकीय जीवनामध्ये असतात. मी पूर्णपणे माझा 100% वेळ हा सामान्य लोकांसाठीच आहे आणि त्यांच्यासाठीच खर्ची घातल्याच्या नंतर मला वाटते सामान्य लोक आपल्या हक्काचा एक आवाज, आपल्याला अडचण पडल्याच्या नंतर येणारा एक आवाज हा आहे असं समजून निश्चितपणे कायमस्वरूपी पाठीशी राहत असतात. आपल्या माहितीसाठी लोकांचा संपर्क आहे हे माझे विरोधकच आता मान्य करतात. लोकांच्या सगळ्यांच्या अडीअडचणीत मी धावून जातो हे विरोधकच मान्य करतात. आता त्यांनी नवीन चालू केलं की तुम्ही या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये केलेलं महत्त्वाची कामं सांगा. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असतानाच महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मंजूर झालं नव्हे तर त्या ठिकाणी आता तिसऱ्या वर्षाचे ॲडमिशन ह्या महाविद्यालयाच्या माध्यमातून चालू आहेत. त्याचबरोबर आपल्याकडं असणारा पाण्याचा ज्वलंत प्रश्न म्हणजे कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं 21 TMC पाणी आपण जर याच्यामध्ये बघितलं असेल तर धाटणीचा बॅरेज बांधून 15 वर्ष झाले. रामदरा तलाव जो तुळजापूरच्या देवीच्या पाठीमागनं आपण बायपासनं जातो त्यावेळेस आपल्या बाजूला दिसतो, तो तलाव बांधून सुद्धा 15 वर्ष झालेत. तो तलाव बांधला याच्यासाठी की ते पाणी ह्याच्यात आणून टाकायचं, धाटणी बॅरेजचं पाणी अडवलं याच्यासाठी की तिथलं अडवलेलं पाणी ह्याच्यात आणून टाकायचं म्हणून. पण दुर्दैवानं धाटणी बॅरेजपासून रामदरा तलावाच्या मधली ज्या कामाला प्राधान्यक्रमात घेणं गरजेचं होतं ते तत्कालीन फडणवीस सरकारनं घेतलेलं नव्हतं. त्याला मधली पाईपलाईन, त्याच्यातली तत्सम कामं ही प्राधान्यक्रमात घेण्याचं काम महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये जयंत पाटील साहेब त्या ठिकाणी जलसंपदा मंत्री असताना मी आणि आमदार कैलास पाटील आम्ही दोघांनी मिळून त्या ठिकाणी ही कामं प्राधान्यक्रमात घेतली आणि ह्याच्यासाठी आवश्यक असणारे 1800 कोटी रुपयाची तरतूद सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी केली, ज्याच्यामुळं येणाऱ्या नजीकच्या भविष्यात ते पाणी आपल्याला या ठिकाणी आलेलं बघायला मिळेल. हे दुसरं काम. आपण जर बघितलं असेल तर आपल्या इथं लाईटच्या बाबतीत सगळ्यात मोठी समस्या शेतकऱ्यांची, तर RDSSच्या माध्यमातून 1303 कोटी 70 लाख रुपयाची कामं ज्याच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जवळपास 40 नवीन सबस्टेशन होणार आहेत, 38 ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर होणार आहेत. त्याचबरोबर 2250 जे शेतकरी एक एक ट्रान्सफॉर्मर करण्यासाठी फिरतो असे जिल्हाभरातले 2250 ट्रान्सफॉर्मर, 1550 जे 63चे ट्रान्सफॉर्मर आहेत ते 100चं करायचं, गावठाण feeder separation, AG feeder separation, 113 नवीन लिंक लाईन टाकून नवीन फीडरचं निर्माण. मला वाटतं ह्या सगळ्या विद्युत बळकटीकरणाच्या कामं झाल्याच्या नंतर पुढच्या 2 वर्षामध्ये शेतकऱ्याला विजेच्या बाबतीत कसलीही अडचण पडणार नाही. आणि ही योजना RDSS आहे, ह्याचा जिल्ह्याचा अध्यक्ष खासदार आहे आणि मला वाटतं ते मी केलंय. ही माझं तिसरं. चौथं, ADIP आलिमकोच्या माध्यमातून अपंग बांधवाला 1972मध्ये ही संस्था स्थापन झाली आणि 77 पासून ह्या संस्थेनं त्या ठिकाणी दिव्यांग बांधवाला साहित्य वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला. 77 पासून 19 पर्यंत अनेक खासदार झाले, पण मला वाटते 2019चं साल उजाडावं लागलं की माझ्या इथल्या दिव्यांग बांधवाला कानानं कमी ऐकत असेल तर कानानं ऐकायची मशीन असेल, तीन चाकी रिक्षा असेल, तीन चाकी सायकल असेल, इलेक्ट्रिक सायकल असेल, त्याचबरोबर व्हीलचेअर असेल, त्याचबरोबर अपंग जी लोक डोळ्यानं हे आहेत त्यांच्यासाठी स्मार्टफोन असेल, ब्रेल लिपीचं साहित्य शिक्षण घेण्यासाठी असेल, कृत्रिम अवयव असतील, ह्या साऱ्याच्या साऱ्या गोष्टी जवळपास 4.5 कोटी रुपयाचं साहित्य आपण ह्या धाराशिव लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये आलिमकोच्या माध्यमातून ती योजना राबवून ह्या ठिकाणी आपल्या सामान्य लोकांना, दिव्यांग लोकांना ते वाटू शकलो. त्याचबरोबर आपण जर बघितलं सोलापूर तुळजापूर धाराशिव हा रेल्वे मार्ग 2014ला घोषणा झाली होती, पण 14 ते 19 नरेंद्र मोदींचं सरकार असताना देखील एक गुंठ्याच्या जमिनीचं सुद्धा अधिग्रहण त्या ठिकाणी झालं नव्हतं. 19 ते 24 माझ्या खासदारकीच्या ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ह्या जमिनीच्या अधिग्रहणाला गती आली, याचं टेंडर त्या ठिकाणी फ्लॅश करण्यात आलं. त्याचबरोबर धाराशिवचं रेल्वे स्टेशन आहे त्याचं आधुनिकीकरण असेल, ह्या गोष्टी असतील. त्याचबरोबर अनेक गाड्यांना जे स्टॉप आवश्यक होते त्याच्यामध्ये तुमची पनवेल नांदेड जी गाडी आहे तिला बार्शीमध्ये स्टॉपेज असेल. तर रेल्वेचे जिथं जिथं म्हणून काही अडचण असतील, म्हणजे आपल्या स्टेशनवर तर साधे कोच इंडिकेटरसुद्धा नव्हते. मला वाटतं ह्या साऱ्या गोष्टी मी माझ्या खासदारकीच्या कार्यकाळामध्ये केल्यात. सुरत चेन्नईसारखा महत्त्वाकांक्षी ग्रीनफील्ड हायवे त्या ठिकाणी आपल्या भागातनं जातोय, त्याच्यासाठी आवश्यक असणारी भूसंपादनाची प्रक्रिया आणि अनेक जे महामार्ग आहेत, तुमचं अक्कलकोट तुळजापूर असेल, त्याचबरोबर नळदुर्ग तुळजापूर रस्ता असेल, ह्याच्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी ही कामं हाती घेतलेली आहेत, ती प्रगतीपथावर आहेत. पण मी ही कामं का सांगत नाही, कारण शेवटी ही कामं करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि हे काय 1303 कोटी असतील किंवा जो काही निधी आहे तो अनेक लोकप्रतिनिधीचा अशी भावना आहे की जणू आपण आपल्या वडिलोपार्जित जमीन विकूनच हे निधी आणतोय काय की. पण मला त्यांना स्पष्टपणे सांगायचं आहे की हे जे पैसे आहेत ते सामान्य लोकांच्या GSTच्या माध्यमातून, टॅक्सच्या माध्यमातून, जनतेकडनं टॅक्सच्या रूपानं गोळा केलेला पैसा जनतेचा पैसा आहे आणि जनतेचा पैसा जनतेच्या कामासाठी जर आपण खर्च करत असू तर त्याच्यात आपण मला वाटतंय कर्तव्याची भावना ठेवली पाहिजे, ना की उपकाराची. कारण आमदार असेल, खासदार असेल, मुख्यमंत्री असेल, पंतप्रधान असेल, हा सगळा पैसा हा लोकांसाठी आहे, लोकांच्या माध्यमातून गोळा केलेला आहे, लोकांच्या माध्यमातून जमा झालेला आहे आणि तो आपण लोकांसाठी खर्च करतोय. मला वाटतं ही भूमिका मी स्वीकारलेली आहे. म्हणून ह्या कामाचा जास्त उहापोह करत नव्हतो, पण त्यांचा बहुतेक गैरसमज झाला, त्यांनी प्रश्न विचारला, बरं झालं, मलाही संधी मिळाली आणि माझ्या कामाचं आकलन सामान्य लोक करतील. मी जर सामान्य माणसाची, एखाद्या शेतकऱ्याची गाय आजारी पडल्याच्या नंतर तिथं डॉक्टरला पोहोचवणं जर माझं महत्त्वाचं काम आहे समजत असेल, तर ह्या जिल्ह्याच्या लोकांच्या भवितव्यावर जी गोष्टी केंद्र सरकार, राज्य सरकारकडनं आल्याच्या नंतर दूरगामी परिणाम करणार आहेत त्याच्या बाबतीत मी दुर्लक्ष करायचं काही एक कारण नाही. मी तिथं सुद्धा अतिशय ताकदीनं आणि मेहनतीनं त्या ठिकाणी काम करतोय, एवढंच आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि लोकांना जर मी आपलासा वाटत असेल, लोकांना जर वाटत असेल की मी 5 वर्ष अखंडपणे प्रामाणिकपणे त्यांच्याबरोबर राहिलोय, त्यांच्या अडचणीच्या काळात, त्यांच्या संकटाच्या काळात प्रत्येक हाकेला ओ द्यायचं काम केलंय, तर निश्चितपणे लोक माझ्या पाठीशी राहतील.